पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
हां बोल.
आम्ही इथं राहत होतो, कमीत कमी पंधरा सोळा वर्षापासून इथं आहो. घेतल्या होत्या रूमा, कोणी पंचवीस हजार दिले, तीस हजार दिले, असे आम्ही महिन्याला महिन्याचे महिन्याला आम्ही बिल्डर लोकायला देत होतो.
काय त्या बिल्डरचं नाव काय? त्या कुठल्या बिल्डरकडे तुम्ही संपर्क केला?
आता तो काय नाव आहे तो पण त्याचं गुप्ता म्हणून आहे.
गुप्ता जेलमध्ये आहे ना ते.
हां, दिले होते, मात्र आता हे काढूच नाही दिलं.
त्याचे ॲग्रीमेंट वगैरे सगळे दिली का तुम्हाला?
सर्व कागदपत्र, आमचं सामान पूर्ण आतमध्ये आहे, स स सर्व गेले.
म्हणजे कागदपत्र वगैरे सगळे गेले त्याचे?
तुम्हाला सांगतो, आमच्यापाशी काही नाही उरलं. त्याच्यासाठी आम्ही इथं आता थांबलो. तर कागदपत्र भेटतील, काही होईल, याच्यावर काहीतरी उपाय निघल.
बरोबर आहे. म्हणजे म्हणजे तुमचं सगळं का कागदपत्रापासून सगळं गेलं, तुमच्याकडे फक्त आता अंगावर कपडे तेवढेच आहे.
बस, आमच्यापाशी काय नाही इथं आता आमचा
फक्त आमची गव्हर्नमेंटला एवढीच रिक्वेस्ट आहे साहेब, एवढीच, जशी आमच्या रुमा गेलेत ना तसं आम्हाला कुठंतरी सहारा द्या.
कुठंतरी सहारा द्या, बाकी काय नाही.
बरोबर.
प्रशासनानं आम्हाला विनंती करतो.
बरं, आता थंडीचा महिना आहे, एकदम कडक महिना आहे, तुम्ही कशा पद्धतीने राहणार?
थंडीचा म्हणा
काय काय नियोजन केलंय का?
आता काहीतरी या काही नियोजन नाही आमचं.
काय नियोजन आहे साहेब?
इथे काय झोपडी वगैरे बांधून राहिल्यात तुम्ही?
झोपडी आता म्हणजे हे असंच उघड्यावरती आहो, थोडी साफसफाई केली
हम्म. हम्म.
वरती पण आम्हाला पत्र पण नाहीत, काही नाही तर
आणि इथंशी
हम्म.
काहीच नाही.
थांबलो. आता आम्ही जोपर्यंत आम्हाला काहीतरी स स- प्रशासन देईल तर आम्ही इथून काहीतरी मार्ग काढू, तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. तुम्हाला सांगतो साहेब, एवढीच माझी विनंती आहे की कोणीतरी आम्हाला सहकार्य करा, आम्ही गरीब माणसं आहो, एवढीच माझी विनंती आहे कळकळीची.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. आता आपण जाणून घेतलेलं आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून रात्रीचे या ठिकाणी साडेनऊ वाजलेले आहे. साडेनऊला मी काय परिस्थिती, भयान रात्रीची परिस्थिती, दिवसाला सगळीच मीडिया पोचते, दिवसाला जी काय परिस्थिती आहे ती सर्वच दाखवतात, परंतु या रात्रीच्या वेळी साडेनऊच्या वेळी किरकिरी रात्र आहे. या ठिकाणी सापसुद्धा, जंगली प्राणीसुद्धा येऊ शकतात. अतिशय भयानक वास्तव या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या माऊलीनं कुठून तरी तांदूळ आता आणलेले आहेत, शिजवायला यांच्याकडे काय भांडी नाही आहेत, काय नाहीत, कशा पद्धतीनं ते अन्न शिजवून घेतील अशी या नालासोपारामध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यांच्या वतीनं असं म्हणणं की प्रशासनानं जशा पद्धतीनं आमचं घर गेलं त्याच्यामध्ये आमचे सगळी डॉक्युमेंट गेलेले आहेत, सगळे कागदपत्र गेलेले आहेत, त्यांच्याकडे त्यांचा स्वतःचं प्रूफ असं काय सुद्धा राहिलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं या परिस्थिती झालेली, नालासोपारामध्ये झालेली जी परिस्थिती अतिशय गंभीर परिस्थिती आहे. या याच्यावर शासनानं, प्रशासनानं सर्वांनी दखल घेणं गरजेचं आहे.
आणि दादा एवढंच बोलतो, दर्शनाताई आलत्या, त्यांनी थोडीफार मदत केली.
रात्रपासून काल सकाळपासून रात्रीपासून आता रुपये दादा आलते,
रुपेश भाऊ दादा आलते, त्यांनी पण आम्हाला पाणी वगैरे दिलं. सर्व त्यांच्या मदत त्यांची चालू आहे.
चालू आहे.
आणि दर्शनाताई पण आलत्या, त्यांना पण थोडाफार आम्हाला त्यांना पण मदत केली.
संतोष भाऊच्या बाया आलत्या पाणी.
रात्री बारा एक वाजेपर्यंत आमच्या कुटुंबाला येऊन थोडाफार आधार दिला, सहकार्य केलं. रुपेश भाऊ दादा आलते, त्यानं पण केलं. बस एवढंच बोलून हो.
जेवण जेवण हे बघा हे असे जेवणाचे डबे पिबे असे आहेत आमचे.
पाऊस पडतो कसा,
बघा तुम्ही,
कसा हम लोग पडा होतो,
लाईट नाही, काही नाही.
काय नाही. बघा तुम्ही.
बघा तुम्ही आता हे आता हे ड्राम भरून ठेवलेत बस.
शाळेचं काय केलं, शिक्षणाचं काय केलं?
ही लहान मुलगी झोपली इथं, झोपली, हे असं खाली आता जंगलामध्येच राहिल्यासारखं आम्ही राहिलो.
पोरांचे दप्तर बिप्तर आहेत का? दप्तर आहेत का? कितीला बाबा तू? आठवीला. कुठल्या शाळेमध्ये होता? शाळा कुठली? आतोडी शाळा का?
तीस हजाराला आणि काम तर काही करून दिलं नव्हतं बिल्डरनं.
तीस हजारला रूम घेतलेला. हां,
तर मग मी आतमध्ये दोन तीन
हे डायरेक्ट तुम्ही बिल्डरच्या संपर्कात आलात की कोणी एजंट होता?
बिल्डरच्या संपर्कातून आले मी.
डायरेक्ट बिल्डरच्या संपर्कात.
हां, तुम्ही अं, पाच लाख तीस हजाराला रूम घेतला, पण आतमध्ये काम झालं नव्हतं.
हां
संडास बाथरूम वगैरे सगळं मी स्वतःचे पैसे लावून केले साहेब.
हां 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 बरोबर बरोबर
त्याच्यात काम करत होते दवाखान्यामध्ये, पैशाला पैसा लावून घेतलं तर अवकात नव्हती. नवरा माझा वारला, म्हणलं इथं घेऊया म्हणून इथं घेतलं.
बरोबर बरोबर. मीटर वगैरे काय लावला होता का त्याला? मीटर लाईट होती?
मीटर होता, घरपट्टीचा माझ्याच नावावर यायचा.
तो मीटर कोणाच्या नावावर यायचा? तुमच्या नावावर.
हां, घरपट्टी माझ्याच नावावर.
आणि घरपट्टी तुमच्याच नावावर यायची.
हो,
म्हणजे नगरपालिकेनं घरपट्टी दिली होती.
हां, घरपट्टी दिली होती.
बरोबर.
घरपट्टी दिली, मीटर दिलं.
अच्छा, तुम्ही इथंच असाल ना?
हां.
उद्या आम्ही येऊन थोडीफार तुम्हाला काहीतरी मदत करू.
स्कूल वो लोग तो टीचर लोग का तो उधर ही बिल्डिंग में रहता था, वो तो तोड़ दिया सब.
हम्म.
अभी वो लोग का भी कुछ पता नहीं है किधर है, क्या मालूम.
अच्छा,
स्कूल में भी बच्चे लोग नहीं है, दो दिन से क्या करें, किधर जाए.
ठीक आहे, घेतलं व्यवस्थित. ठीक, हमारे तरफ से कुछ मदद.